नमस्कार मित्रांनो, आज तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तसंच चाललेलो सातवली जाण्याचा प्लॅन होता. वरई हायवेवर पोचलोच होतो, पण तुम्ही किती ट्रॅफिक झालं पाहू शकता. दोन्ही बाजूने गाड्या तुडुंब भरलेल्या आहेत. वरतून ब्रिजवरनं देखील गाड्या दिसत आहेत. तर आपण थोडासा नाश्ता करून घेऊया. त्याच्याच बाजूच्याच लाच एक हॉटेल होतं, तिकडे वळलो होतं. तिकडून वडापाव घेतले, चहा बिस्किट घेतला. पूर्ण पब्लिक आमची हे नाश्ता करण्यात व्यस्त होती. हे आमचं गोंडस बाळ धैर्य आणि मस्तीखोर आहे. खूप मस्ती करतात दोघं एकत्र आले की. पाहू शकतात आजूबाजूला वातावरण किती छान होतं. पावसाचं वातावरण भरलेलंच होतं.
येऊ नये.
आम्ही येऊन परत गेलो. एवढाच ब्लॉग टाकतो.
काय नाही टाकू नको.
बचका झाला.
तुम्ही सर्च मारायचं ना खूप हा?
नाही माहिती ना, माहिती असतं तर.
तेव्हा तुम्ही आले तेव्हा.
बाबू काय झाला?
ते ग- जन्माष्टमी नंतर.
बंद झाला. आता कुठे जायचं? सातोल्याला येऊन देवदर्शन करण्याचा प्लॅन होता. गरम पाण्याच्या कुंडात आंघोळ करण्याचा प्लॅन प्लॅन होता, परंतु गटारी असल्यामुळे आज ते सगळं बंद आहे. कारण की इकडच्या लोकांना विचारलं तेव्हा माहीत पडलं की गटारी अमावास्या किंवा धुलिवंदन, थर्टी फर्स्ट या तीन दिवशी इकडचं हे देवस्थान बंद असते.
काय बोलणार, काय बोलणार?
कारण की कुठला विपरीत परिणाम ना व्हावा त्यासाठी बंद करण्यात आलं होतं.
पचका झाला.
तर बाजू त्याच्या साईडनेच बाजूला एक पाण्याचा मोठा ओहोळ वाहत जातो, त्या तो पाहण्यासाठी निघालो होतो.
टाणटाणांग, टाणाटाणा.
अरे ते हे आहेत, ते इकडचेच आहेत. जय भाऊ, आपण काय बोलणार?
तो बांध तो बांध पण पाण्याखाली गेला पण तिकडे होता तो.
जय, आपण काय बोलणार याच्यावर दोन शब्द?
काय बोलणार आता याच्यावर?
काय झालं सविस्तर सांगा आपल्या पब्लिकला. काय बोलणार बाबू, काय बोलणार? हसून दाखव. ई
हा बांध
तुलाव घेतला.
हे त्याचा हात पकड. हे त्याला घे रे त्याला.
भगवंताच्या मनात असते ना तेच होतं. इकडे येण्याचा काहीच प्लॅन नव्हता, मनात देखील नव्हतं, पण तिकडचा प्लॅन फसला आणि इकडे देवदर्शनासाठी आलो. म्हणून सांगतात ना, जे नशिबात असतं तेच होतं. आपण फक्त कर्म करणे केलं पाहिजे. आपण आलो आहोत सूर्या नदीच्या काठावर वसलेल्या जटाशंकर मंदिर पाहण्यासाठी. इकडे देखील गरम पाण्याचे कुंड आहेत, ते देखील पाहण्याला जाऊया, पण पहिले देवाचं दर्शन घेऊयात. पाहू शकतात किती परिसर हा शांत आणि सुंदर आहे, किती निर्मळ म्हणून निर्मळ असं वातावरण आहे. पहिला आपण इकडे विठू माऊलीचं दर्शन घेऊया, विठ्ठल आणि रुक्मिणीचं दर्शन घेण्याचं घेऊयात, ते देखील पाहूयात.
नंतर बाजूलाच आपलं शंकराचं मंदिर देखील आहे. बोला जय बजरंगबली.
जय.
गणपती नमः.
आज इकडे यायचं आहे बघू का म्हणून देवाला इकडे बोलवलं.
बोला हर हर महादेव.
काय
नमः पार्वतीपते हर हर महादेव.
काय म्हणजे देवाला इकडे बोलवायचं तर म्हणून आपल्याला इकडे बोलवायचं.
एकदा नक्की या ठिकाणाला भेट द्या, पूर्ण परिवारासह भेट द्या.
बोलो ओम नमः पार्वती पते हर हर महादेव, हर हर महादेव.
मंदिराच्या बाजूने एक डांबरी रस्ता जातो, सूर्या नदीकाठी जातो. त्याच रोडला गरम पाण्याचे कुंड खाली आहेत, ती देखील पाहण्यासाठी निघालो आहे.
हे बघा जामुनचं आहे. अरे बाबा हे उंच केवढं आहे, इथून
पूर्णपणे आजूबाजूचा परिसर पाहा ना, किती वेळा मी बोलतो पण खरंच हा परिसर जितका बघाल तितकं मन तितकं मन भरत नाही असं.
हे बघा हे मंदिर जटाशंकर, त्याच्या मागच्या साईडने रोड जातो. तिकडे गरम पाण्याचा कुंड आहे. आमचा अनु आमची पब्लिक सुद्धा येत आहे.
हो, वाहून गेलं त्याचं पण गाव.
पाहूया नशिबात गरम पाणी भेटतंय का.
त्याचं आव्हान पण वाहून गेलं.
हम्म. इकडे भात शेती आहे. खरा तर प्लॅन सातोली जायचा होता, पण आज गटारी असल्यामुळे ते बंद आहे. तर पाहूया इकडे तरी भेटतंय का काय ते बघायला.
पाऊस इतका पडला होता ना की इकडची देखील कुंड पाण्याच्या खाली गेली होती. आपण पाहू शकता पायऱ्या देखील बुडल्या आहेत. नदीच्या पात्राचं पाणी किती खूप वरती आलं आहे, त्या कारणाने ते आज तो देखील प्लॅन फसला. पाहूयात, वेळ भेटला तर पुन्हा इकडे येऊयात. पूर्ण ब्लॉग हा चांगला परफेक्ट बनवण्याचा प्रयत्न करूयात. पण आजूबाजूचं वातावरण पाहा किती छान वाटतंय.
गटारीच्या दिवशी गोड गोड.
इतका प्रवास करून थकलोच होतो, म्हणून घरून आणलेली शेवया खाण्याचा आनंद लुटला. पाहू शकतात की किती उडून पडले आहेत खाण्यासाठी, कारण की भूकच तितकी लागली होती ना म्हणून. हा परतीचा प्रवास चालू झाला, पुन्हा निघालो, गाडी निघाली. पण पाहू शकता किती मुसळधार असा पाऊस लागला. जेव्हा दर्शन घेत होतो तेव्हा अजिबात पाऊस नव्हता, पण घरी जायला निघालो तेव्हा किती पाऊस लागला तुम्ही पाहू शकता. अशा पावसाळी वातावरणात गाडी चालवण्याचा आनंद खूप, म्हणजे गाडी चालवण्याचा आनंदच एक वेगळा असतो. मस्त वाटते, रस्ता क्लिअर, वातावरण क्लिअर. पण एवढं की चा गाडी चालवताना हळू चालवा, आजूबाजूला बघून चालवा, कारण की काळ आणि वेळ कधी येते येऊ शकते आपण काही सांगू शकत नाही. आता आपण पुन्हा लवकरच भेटू नवीन ब्लॉगमध्ये. तेवढ्यापुरता गुड बाय.